मंडळी ओळखलास माका?
होय.
अहो काय ओळखला? कोण मी सांगा? नाही नाही नाही, काय तरी ओळखच झाला. अहो मी या परबांचा नकला माहिती नाही तुमका? माझी एक मैत्रीण असा, त्याचं नाव असा सकला आणि माझं नाव असा नकला.
नकला.
का आपला आपल्या भावाबरोबर मुंबईत राहता, मी माझ्या भावाबरोबर गावात. लय दिस झाले, लय दिस का माका मुंबईत होतो. मी आपला एक दिवस आमच्या हेंका विचारलंय हो. हेंका म्हणजे बघा हेंका. त्यांनी सांगले नी जाईनच बापडा माझा गोका.
कोद्यांका.
मी तिकाटनी भाकरी करून घेतलं आणि मुंबईत जाऊ गाडी बसत गेलो. एस टी स्टँडात गेलं. थोड्या वेळाने एक एस टी मुंबईत जाणारी, त्याच्यात जाऊन उभ्या राहिलो. लोक माका म्हणतात कसे, बस मागू शिटीर, बस मागू शिटीर. म्हटलं मी या काय कोंबड्याच्या शिटीर बसा मुंबई गेलो. असेच लोक माका कुया कुया करून हसाक लागले ना. बरं आता एक मग सीट होती त्याच्यावर बसल्या, मी लोका बसली आहेत म्हटले. थोड्या वेळाने एक माणूस इलो, काकी डगला घातलेल्या, म्हणता कसो तिखट तिखट. माका वाटलं मी आणल्या तिखटाचं का वास इलो. पिशी शोधलं, डबो काढलं, नाकासमोर धरलंय त्याच्या तिखट. म्हटलं भय असला तर खा. हो काय सांगा, त्या तिखटावर रागात लाल झालो. अरे बाबा माझ्या, म्हटलं मुंबईत पोचलोय. मुंबईत माणसं किती नुसती किड्यासारखी लवलं, गाडी किती हकडे सुन तकडे सुन. झाला सकल्या नकल्याच्या खोलीवर एकदाचा पोचलंय. रात्रभर कशी कशी आणि सकाळी माका नकला म्हणता कसा, राणीची बाग बघू जाऊ. म्हटलं एक राणी असतली, तिची एक बाग असतली, माका आवडता गावात बागे बघू, म्हटलं जाऊया. अहो कसली बाग सांगा तुका तुमका, नुसती मरकुकडी कुत्री कोंबडी प्राणी काय काय नुसते असे बसले. हात स्टॉप केलास तरी हालत नाही. आमच्या गावची कुत्री किती जोरात पळतात म्हटलं, ढोरा किती बरी आहे. झाला तुझी बाय राणीची बाग पुरे माका. म्हटलं चल घरात जाऊया. आम्ही नकला मी सगळा सगळी तिची पोरा बिरा सगळी अशी बस स्टॉपीत येऊन उभी आहे. एक माणूस तकडेसून जाय हे पोट होतो आणि बरेच काय माहीत पुढे घेतलंय आणि चाललो सोबत. तितक्यात त्याचो पाय एका केळ्याच्या सालीर पडलो. पडलो. पडताना म्हणता कसो, माय गॉड. मी आपला आकडे तकडे शोधतोय. नकला म्हणता अगो शोधतो काय म्हटलं, गॉड सांडला, शोधून देऊया. अगो तो गॉड म्हणजे देवाक बोलावता, गॉड नाही त्याचा सांडला. अगो मरो तुझी मुंबई, म्हटला काय या. झाला दुसऱ्या दिवशी त्याच्या खोलीवर सकाळी त्याच्या चेडू माझ्याबरोबर इला आणि एक लांबच्या लांब रांग होती, त्याच्यात जाऊन माझ्याबरोबर माका लागला ना, मावशी उभ्या राहू रांगेत, मी आपला राहू. किती वेळ झालो टाइम, माझे काय पाय दुखतो तो आताशे. तर म्हटलं माझं काय नंबर लागायचो नाही, लोकांका कसं बुद्धी झाली आहे देवाच्या दर्शनाक उभी हो. देवाच्या लांबसून पाया पडला तरी चालता असं आमचं बाबी गुरव सांगतात. म्हणून मी आपला थंयसून पाया पडलाय देवाच्या. म्हणताय कसा, देवा बाबा बरा कर माझ्या भावा पोरांच्यात माका गावाक नेऊ सोड. आपल्याचा चेडू म्हणता की मावशे गप्र पाया काय पडतो तो मागे संडा. अरे म्हटलं मरो माका आपला गावात पत्वा. नकल्याच्या खोलीवर इलय, त्याच्या घोवान काय तिकीट बिकीट काढले आणि संध्याकाळी माका गाडयेत बसवली. गाडी सुटाक झाली आणि नकला आणि नकल्याची पोरा खालसून म्हणतात कशी, मावशे टाटा टाटा. अगे बाय म्हटलं, मी तुमचा याकय ताट बीट काय घेऊन होय, खोटा सांगते तर माझी पिशी उघडून बघा, सगळी तुमची ताटा घासान कुसान टेंडार लावून ठेवलंय. मी या काय माझ्या काय बा- घरात भांडी भंगली होत म्हटलं, तुमची माका ताटा नको, पिशी बघा. गावात गेल्या खूप दिवसांनी माझ्या चेडवान माका सांगल्या नगे आहे ती टाटा म्हणजे बाय बाय म्हणी, टाटा नाही विचारी. अगो मरो म्हटलं की दुनिया कानात खडो लावलंय तुमका म्हणून सांगतोय, अजून मुंबईत गेलाय नाही.
खूप छान कोदे मॅडम.